नमस्कार, श्री स्वामी समर्थ. तुम्हाला माहीत आहे का, कोजागिरी पौर्णिमेला काही वस्तू जर कोणालाही दिल्या तर लक्ष्मी तुमच्या घरातून निघून जाऊ शकते. ही माहिती लोकांना माहीत नाही. या वस्तू कोणालाही देऊ नका. सावध राहा. ही माहिती ऐकणे अत्यंत महत्त्वाचे आहे. कोजागिरी पौर्णिमा म्हणजे रात्री जागून लक्ष्मी पूजा करण्याचा दिवस आहे. या दिवशी घरात धन व समृद्धी टिकवण्यासाठी विशेष काळजी घेणे आवश्यक आहे. काही वस्तू कोणालाही देऊ नयेत, नाहीतर लक्ष्मी सोडून जाईल. आज मी तुम्हाला त्या महत्त्वाच्या वस्तू सांगणार आहे. पहिली वस्तू म्हणजे तांब्याची किंवा चांदीची नाणी. जर तुम्ही कोजागिरीला ती कोणालाही दिलीत, लक्ष्मी तुमच्या घरातून निघून जाईल. घरात संपत्ती टिकवायची असेल तर तांब्याची किंवा चांदीची नाणी सुरक्षित ठेवा. ही नाणी फक्त पूजेसाठी वापरावी, कुणालाही देऊ नका. दुसरी वस्तू म्हणजे अन्नधान्य. कोजागिरीच्या दिवशी घरातील तांदूळ, गहू, डाळी कोणालाही देऊ नका. अन्नधान्य देणे म्हणजे संपत्ती देणे आणि लक्ष्मी निघून जाऊ शकते. जर कोणी गरजवंत असेल तर ती वस्तू शुभ मुहूर्तानंतर द्या. तिसरी आणि महत्त्वाची वस्तू म्हणजे सोन्याची किंवा दागिन्यांची वस्तू. सोनं किंवा दागिने घरात धनाचे प्रतीक आहेत. कोजागिरीच्या दिवशी ती कोणालाही देऊ नका. घरात संपत्ती टिकवण्यासाठी ही नियम पाळणे अत्यंत गरजेचे आहे. काही लोकांना वाटेल हे फार कठीण आहे, पण फायदा नक्की होतो. या दिवशी केलेली छोटीशी चूक संपूर्ण वर्षभर परिणाम करू शकते. लक्ष्मीची साथ टिकवण्यासाठी घर स्वच्छ असणेही आवश्यक आहे. कोजागिरी पौर्णिमेला घरात उगमशुद्ध वातावरण ठेवा. घरातील झोपड्या, रसोई, पूजा घर स्वच्छ असायला हवे. स्वच्छतेसह घरात दिवे लावणे आणि तांब्याची भांडी स्वच्छ ठेवणे महत्त्वाचे आहे. लक्ष्मी येण्यासाठी घर प्रकाशमान असणे आवश्यक आहे. रात्री जागरण करताना ध्यान व मंत्रोच्चार करा. हे केवळ धार्मिक नियम नाहीत, तर घरात सकारात्मक ऊर्जा येते. घरात कोणी राग, वैर किंवा वाद नको असतील. शांत आणि समाधानी वातावरण लक्ष्मीला आकर्षित करते. लक्ष्मी पूजन करताना फक्त सकारात्मक गोष्टींचा विचार करा. मनात दुष्ट विचार ठेवणे टाळा. लक्ष्मीला आवडत नाही अशा गोष्टी घरात ठेवू नका. घरातील कोपऱ्यांमध्ये उधळलेली वस्तू नको. कोजागिरी पौर्णिमेला फळे, दूध, गोड पदार्थ तयार ठेवा. या दिवशी केलेला सत्कार लक्ष्मीला आवडतो. मनोभावनेने केलेली सेवा लक्ष्मीला आकर्षित करते. घरात कोणालाही त्रास देऊ नका. मदतीसाठी दिलेली वस्तू योग्य वेळेवर द्या. अनावश्यक वस्तू देणे टाळा. लक्ष्मी सोडून जाण्याचं मुख्य कारण म्हणजे योग्य काळजी न घेणे. संपत्ती टिकवण्यासाठी नियम पाळणे महत्त्वाचे आहे. लक्ष्मी पूजनासाठी तांब्याची किंवा चांदीची भांडी वापरा.
घरात जलधारणा करण्यासाठी गोड पदार्थ ठेवणे फायदेशीर आहे. रात्री जागरण करताना दीप लावणे अनिवार्य आहे. दीप घरातील अंधार दूर करतो आणि सकारात्मक ऊर्जा आणतो. लक्ष्मीला आवडते की घरात सुवासिक वातावरण असेल. फुले आणि सुगंधी धुपाचा वापर करा. घरातील खिडक्या स्वच्छ ठेवा, प्रकाश आत येईल. घरात कोणीही वाद करणार नाही याची खबरदारी घ्या. लक्ष्मी निघून जाण्याचं कारण अनेकदा चुकीची देणगी असते. नाणी, अन्नधान्य, दागिने योग्य वेळेवर सुरक्षित ठेवा. घरात धन टिकवण्यासाठी परिवारातील सदस्यांमध्ये प्रेम असणे आवश्यक आहे. एकमेकांशी चांगले संबंध ठेवणे संपत्ती वाढवते. घरात कोणी वाईट विचार करणार नाही याची काळजी घ्या. लक्ष्मी पूजनात संपूर्ण मनोभावनेने सहभागी व्हा. मनातील संकोच किंवा द्वेष टाळा. कोजागिरी पौर्णिमा दिवशी घरातील प्रत्येक वस्तू स्वच्छ असावी. अन्नधान्य जपून ठेवा, कोणालाही देऊ नका. लक्ष्मी सोडून जाण्याचे दुसरे कारण म्हणजे घरात अराजकता. घरात शांतता, सुव्यवस्था असणे आवश्यक आहे. कोजागिरीला रात्री जागरण करताना मंत्रोच्चार अनिवार्य आहे. घरातील प्रत्येक सदस्य पूजनात सहभागी व्हावा. घरातील नाणी, तांदूळ, दागिने सुरक्षित ठेवा. लक्ष्मीला आवडते की घरातील वस्तू सुव्यवस्थित असतील. घरातील वास स्वच्छतेवर विशेष लक्ष द्या. लक्ष्मी पूजनानंतर घरातील नाणी किंवा दागिने कुणालाही देऊ नका. घरात धन टिकवण्यासाठी नियम पाळणे महत्त्वाचे आहे. लक्ष्मी पूजनात मनोभावनेने सेवा करा. फळे, गोड पदार्थ, दूध तयार ठेवा. दीप आणि फुलांनी घर सजवा. घरातील वातावरण आनंददायी ठेवा. लक्ष्मी सोडून जाण्याचे मुख्य कारण म्हणजे चुकीची देणगी. नाणी, अन्नधान्य, दागिने योग्य ठिकाणी ठेवा. घरात कोणालाही रागद्वेष नको. घरातील सदस्य एकमेकांशी प्रेमाने वागा. लक्ष्मीला आवडते की घरातील वातावरण शांत असेल. कोजागिरी दिवशी रात्री जागरण करताना दीप लावणे गरजेचे आहे. घरातील खिडक्या, फुले स्वच्छ ठेवा. घरातील प्रत्येक कोपरा स्वच्छ ठेवणे आवश्यक आहे. लक्ष्मी पूजनात सहभागी होणे संपत्ती वाढवते. घरातील सदस्य एकमेकांना मदत करा. लक्ष्मी सोडून जाण्याचे कारण म्हणजे चुकीची देणगी. तांब्याची किंवा चांदीची नाणी सुरक्षित ठेवा. घरातील अन्नधान्य जपून ठेवा. दागिने सुरक्षित ठेवा. घरात शांतता, सुव्यवस्था असावी. कोजागिरीला रात्री जागरण करताना मंत्रोच्चार करा. घरातील वातावरण सकारात्मक ठेवा. लक्ष्मी पूजनात मनोभावनेने सहभागी व्हा. फळे, गोड पदार्थ, दूध ठेवणे लाभदायक आहे. दीप आणि फुले घरात ठेवा. घरातील सदस्य प्रेमाने वागा. लक्ष्मीला आवडते की घरात सुव्यवस्था असेल.
घरातील वस्तू व्यवस्थित ठेवा. लक्ष्मी सोडून जाण्याचे टाळण्यासाठी नियम पाळा. नाणी, अन्नधान्य, दागिने कोणालाही देऊ नका. घरात धन टिकवण्यासाठी सत्कार करा. घरातील वातावरण आनंददायी ठेवा. लक्ष्मी पूजनानंतर घरात शांती राखा. ही साधी नियम पाळल्यास संपत्ती वाढते. कोजागिरी पौर्णिमेला लक्ष्मीचे आशीर्वाद मिळतील, घरात संपत्ती राहील आणि सौख्य वाढेल. व्हिडिओ आवडल्यास लाईक, सबस्क्राईब करायला विसरू नका.